आमची राज्यात स सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे आणि माथेरानमध्ये जे महायुती केलेली आहे तर मला पूर्णपणे जाणीव आहे की इथे आम्हाला काही पण रिझल्ट द्यायचंच आहे आणि भाजपचं आम्हाला कोणत्याही परिस्थितीत भाजप आणि सेनेचे नगरसेवक निवडून आणायचे आहेत, नगराध्यक्ष पण निवडून आणायचं आहे आणि ह्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत आणि ह्यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करणार आहोत. विरोधकांना असं वाटतं की आम्ही वेगळे आहोत, पण आम्ही असं काही नाही, आम्ही सर्व एक आहोत आणि एक दिलाने आम्ही सर्व काम करत आहोत. सर्वांनी आम्ही कामं वाटून घेतली आहेत. आमचे सहा प्रभागामध्ये आमचे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. तिथे सहा बरोबर समोरचे शिवसेनेचे सहा आहेत, त्यांची पण जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. आम्ही सहा उमेद सहा प्रभागामध्ये आम्ही आमचं लक्ष केंद्रित करत आहोत. आता आतापर्यंत तर आमच्याकडे चांगला लोकांचा ओढा आमच्याकडे भरपूर आहे आणि याच्यात अजून कशी वाढ होईल यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. मनोजजी खेडकर आहेत, चंद्रकांत चौधरी आहेत, आकाशभाई चौधरी आहेत, प्रदीप घावरे आहेत आणि आम्ही सर्व आता एक आमचं तीस तारखेला आम्ही रॅलीचं आयोजन करत आहोत. ती रॅली महारॅली होईल, ही न भूतो न भविष्यती अशी ती रॅली होईल. येणाऱ्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष तसे तसेच सर्व नगरसेवक यांना निवडून द्या तुम्ही, त्याच्यानंतरची सर्व जबाबदारी आमची असेल. केंद्रात आमचं सरकार असल्यामुळे, राज्यात आमचं सरकार असल्यामुळे त्याची सर्व जबाबदारी आम्ही घेऊ आणि माथेरानचं कसं भरभराट होईल हे आम्ही निश्चित आम्ही प्रयत्न करू. त्यामुळे तुम्हाला मी आवाहन करतो की आम्हाला कुठल्याही परिस्थितीत आम्हाला चांगलं मताधिक्य देऊन आम्हाला निवडून द्या.